कृष्ण हरी, गुरुदेव दत्त.
रामकृष्ण हरी.
आम्ही रात्री दिवेगव्हाण इथं मुक्कामी हे मोरे साहेब, मोरे महाराज आपले संजय मोरे, तर यांच्याकडे आम्ही दरवर्षी मुक्कामी असतो पहा. तर खरंच म्हणजे यांची वारकऱ्यांची सेवा ही अगदी उत्तम प्रकारे करतात बघा इथं. आणि आम्हाला एक ओढ लागते की कधी हे दिवेगव्हाण येते आणि मोऱ्यांची भेट होते, असं म्हणजे पुस्तक लागते प्रत्येक गावात गेल्यानंतर, कारण दरवर्षी वर्ष एकदाच आमची भेट होती बघा. तर खरोखर म्हणजे इथं आल्यावर समाधान वाटतं आणि सगळी व्यवस्थित वारकऱ्यांची सेवा केली जाते बघा. धन्यवाद. पहा हे दिवेगव्हाण विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे पहा. आणि ह्या नवीनच बघा नवीन मंदिराचं बांधकाम झालं आहे बघा ह्या. तर खरोखर सुंदर असं बांधकाम केलं आहे बघा मंदिराचं. तर सुंदर असं बांधकाम केलं आहे बघा. तर हे पण नाना सगळे वारकरी इथं दर्शनासाठी सकाळी येतात बघा आणि मग नंतर इथून पालखीचं प्रस्थान होतं. तर नाना पण आल्यात बघा आता दर्शनासाठी इथं. हे नाना पालखीचे कार्यकर्ते आहेत आणि हे पाठीमागं मानगे साहेब आहेत, त्यांचं बरंचसं योगदान असतं पालखीसाठी. जय हरी. रामकृष्ण हरी. सुंदर असं पांडुरंगाचं मंदिर आहे बघा इथं. ह्या गावकऱ्यांनी अगदी सुंदर असं मंदिर बांधलंय बघा. जय हरी, जय हरी महाराज. हे देवदैठ्यांचे बघा बनकर महाराज. हे पहा आता दिवेगावांमधून पालखीचं प्रस्थान झालंय पहा आणि संपूर्ण गावकरी पालखी वाट लावायला आल्यात. आता पालखी इथं मंदिरात, विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाईल आणि नंतर मग पालखीचं सुरुवात होईल. जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, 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 जय हरी. सुंदर असं आता वारकरी बघा सगळे आज ताजे तवाने झाल्यात आणि आता हा आणि सगळे हा आणि सगळे आले. जय हरी, जय हरी. वारकरी अगदी सगळे. जय हरी, जय हरी, जय हरी. हा जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी.
जय हरी, जय हरी,
वा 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 वा. हे वाट लावायला चालले बघा पालखीला. जय हरी, जय हरी, रामकृष्ण हरी. हे बघा आता पालखी झाली बघा मार्गस्थ. हे बघा बिन चप्पलची बघा तुळस घेऊन चालतात बघा. खरंच मानलं पाहिजे ह्या तुळशीवाल्यांना, खरंच चप्पल न घालता तुळस घेऊन चालतात बघा. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी मावशी, जय हरी.
चला, रामकृष्ण हरी राम. आज जरा घसा बसून द्या, घसा बसून देऊ नका जरा थोडं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी ढवळे महाराज. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. हे साऊंड सिस्टीम वाले बघा, हे अगदी यांचं उत्तम काम असतं बघा. हे संजय जाधव एक नंबर काम आहे बघा त्यांचं. साऊंड सिस्टीम सगळे व्यवस्था यांच्याकडे असते बघा. खरोखर यांचे धन्यवाद मानले पाहिजेत. कधीच यांचा कधीच घोटाळाच नाही, कधीच काय नाही. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. चला, महिला वारकरी बघा एक नंबर आहे, सगळ्या चालल्यात बघा व्यवस्थित. हे त्यांचं म्हणजे एवढ्या आहेत पण अजिबात चालण्याची आहे नाही बघा. खरोखर म्हणजे यांचं मार्ग वारकरी महिला वारकरी एक नंबर आहे बघा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे बघा सगळ्यांनी एक सारख्या टोप्या घातल्यात बघा. उन्हाचा त्रास होऊ नये, पावसाचे जॅकेट पण आहेत, त्यामुळं कोणत्याच गोष्टीची हायगाई नाही बघा. सरपंच साहेब देवदत्तन यांनी बघा त्यांना टोपी जर्किंग सगळं त्यांना महिलांना व्यवस्था पुरवलेली बा. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. सगळी व्यवस्था पुरवलेली बघा. त्यामुळं जय हरी, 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 जय हरी. हे बघा आता सगळे एका मागे एक सगळे सुरुवात चालली बघा. खरं खरं महिलांचे धन्यवाद मानले पाहिजे. जय हरी, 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 जय हरी करता. पण व्हिडिओ पाहता का? व्हिडिओ पाहता का? हा व्हिडिओ पाहता ना? हा, नाही तर नुसतंच हातवर करता. व्हिडिओ बघत जा कोणाच्या मोबाईलला, व्हिडिओ बघत जा, व्हिडिओ बघत जा, नुसतं हात नका करू. हे बघा, आज जोडीदारी कुठे गेली तुमची? जोडीदार, जोडीदार कुठे?
जोडीदार कुठे गेल्यात कोणाला माहिती?
जोडीदार कुठे? काय तपास नाही. जय हरी. हे पहा आता इथं मंदिरासमोर पालखी आली पहा. तर देवेगावान ह्या गावाने पालखीचं चांगल्या प्रकारे स्वागत केलं आणि उत्कृष्ट अशी सेवा दिली बघा. तर खरं त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे. तर ह्या देवेगावचे सरपंच कोण आहे? हो, हे देवेगावचे सरपंच बघा. नाव काय आपलं?
नाव सांगा, नाव सांगा, नाव.
भरत शेषराव मोरे.
मोरे. सगळे इथं मोरे कंपनी जास्त आहेत. हा बघा, हे गावचे सरपंच आहेत बघा, हे. यांनी संपूर्ण अशी व्यवस्था पालखीसाठी केली बघा. आणि मंदिर पण असं सुंदर बांधकाम केले बघा, या मंदिराचं एक नंबर बांधकाम झालेलं आहे. तर आपण कोण म्हणले? आपलं नाव काय?
मोरे.
मोरे.
हा.
हा, तुम्ही म्हणजे मंदिराच्या कामात काय कसं नियोजन केलं तुम्ही?
मंदिराचं सगळं गावकऱ्यांनी एकत्र एक कोटी वर्गणी करून लोकवर्गणीतनं मंदिर बांधलेलं आहे.
बाहेर गावचे पैसे नाही घेतले.
बाहेरगावचे पैसे नाही.
सुंदर असं मंदिराचं बांधकाम केले बघा यांनी. खरोखर मी सकाळीच मंदिर बघितलं. तर धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे बघा मंदिरापुढं सुंदर असा अभंग झाला बघा. आणि आता इथून पालखी आता मार्गस्थ होईल. तर सुंदर असं खरं दिवेगव्हाण म्हणजे एक त्यांना पालखीची आस लागते. कालपासून ते स्वागताला आले आणि पालखी वाटा लावायला आले बघा. खरंच म्हणजे त्यांना उत्साह वाटतो. ते म्हणले की आमच्याकडं पालखी आली म्हणजे आमच्या गावची यात्राच असं त्यांना वाटतं बघा. म्हणजे इथं येतात म्हणून ते येतात बघा इकडं. हा, देवदैठणचे. वा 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 वा. हे जुने किती किती वाऱ्या झाल्या आपल्या? 11 वाऱ्या झाल्या. वा वा, धन्यवाद धन्यवाद. जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी. आता गावाच्या बाहेर मंदिराला, मारुती हनुमान मंदिराला वळसा घालून पालखी बघा आता पुढं आता ह्या रोडने मार्गस्थ होईल बघा. आता पुढचा मुक्काम खोपळज या ठिकाणी आज पालखी मुक्काम आहे आणि त्या मुक्कामासाठी आता सगळं सज्ज तयार झालेत पहा. आज दुपारचं जेवण मांजरी या गावी दुपारचं जेवण आहे पहा. आणि नंतर डायरेक्ट तिथून पालखी मार्गस्थ होणार आहे. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. पालखी आता मार्गस्थ झाली आणि सगळे बघा आता वारकरी निघाले बघा. जय हरी, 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 जय हरी. हे आमचे रामभाऊ महाराज भेटले. जय हरी महाराज, जय हरी, जय हरी. हे बघा आता पालखी मार्गस्थ झाली पहा आता. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी. वा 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 वा. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. वा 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 वा.
तेव्हा पालखी आता इथून मार्गस्थ झाली आणि पुढं देवीचं मंदिर आहे. कोणची देवी आहे ती? त्या देवीचं मंदिर आहे तिथं आता आरती चालली पहा पालखीची. आणि हे आमचे पालखीचे महिला वारकरी आहेत. तुमचं नाव काय म्हणले?
लता.
गाव कोणतं तुमचं?
यादववाडी.
सगळे यादवाडीचे.
हा, संगीता पोपट यादव, यादववाडी.
तुमचं कोणतं गाव? तुमचं गाव कोणतं?
यादववाडी.
यादवाडी. तुम्ही?
छाया रामचंद्र वाघमारे.
देवदैठण. देवदैठण. बघा हे सगळे देवदैठण यादववाडीचे महिला वारकरी आहेत बा. ह्या दरवर्षी पालखीला येतात. धन्यवाद. रामकृष्ण हरी. हे राजुरी हे गाव आहे बघा, राजुरी. आणि इथं पालखी आता नाश्ता चहासाठी थांबली पहा. आणि मांजरी इथं जेवणाच्या कार्यक्रमाला जायचे पहा. तर आता इथं मेडिकलसाठी हा आहे आहे मी घेतो मेडिकलसाठी बघा. आता हे आमचे
मागून घेताय
मांडगे साहेब यांचं आजारी पडल्यात बघा, ते त्यांना गोळ्या घ्यायच्यात. आणि मला पण थोडी कणकण आली, सर्दी सर्दी झाली तर मला पण गोळ्या घ्यायच्यात. जर आता मेडिकल नाना शोधत्यात कुठं आहे, तर मेडिकलमध्ये आलो पण ते दुपारचे मेडिकल बंद आहेत.
चालू ठेवले पाहिजे.
हां, वाय पा इथं मेडिकल आहे बघा. दोन मेडिकल बंद होती, पण आता इथं मेडिकल खुल्लं असल्यामुळे आता आम्हाला औषधं मिळाली पहा. जर नाना नाही भरपूर फिरलो मेडिकल बघायला, पण हे खेडेगाव असल्यामुळं जरा
दोन दोन सेपरेट द्या त्यांना, दोन द्या, मला दोन द्या, तीन तीन ते सेपरेट सेपरेट द्या.
अडचण असते.
सर्दी, डोकेदुखी, अंगदुखी एक जण.
सेपरेट सेपरेट, हा त्यांना एक मला.
नाही, एकच डोस द्या मला, एकच डोस द्या मला, एक एकच डोस.
हा, एक एकच घेऊ ना.
हा हां, नंतर मग चेंज करून समजा नाही फरक पडला तर.
अलग अलग घेऊ ना. सीमाला सेपरेट का? कुठे द्या.
हे राजुरी इथलं मेडिकल आहे आणि तालुका करमाळा.
एक मला का?
मांजरी इथं आता पालखी आज मुक्कामी, मुक्कामी नाही, आपल्या दुपारचं जेवणासाठी थांबली. आणि आता थोड्याच वेळात पालखी आता फोपळच मुक्कामी निघणार आहे पहा. हे आमच्या गाड्यावाले ड्रायव्हर बिवर सगळे बसले तिथं. ही गाडी लावली तर आराम करतात वारकरी. हे वारकरी सगळे आराम करतात पहा. आराम चाललाय का वारकऱ्यांचा? बरे बरे बरे. आता फोपळच फोपळच मुक्काम. हा चला जाऊ आता फोपळच.